चला, आज आपण इयत्ता-दुसरी, विषय-मराठीमधील मांजरांची दहीहंडी या घटकाबद्दल अभ्यास करणार आहोत. एक होती आजीबाई. तिची एक नात होती. दोघींनाही मांजरांची खूप खूप आवड होती. आजीबाईकडे चार मांजरे होती. एकाचे नाव होते बोकोबा, दुसरा होता सोकोबा, तिसरा काळोबा आणि चौथा साळोबा. एकदा काय झाले, आजीबाई गेली बाजारात, मांजरे होती घरात. आजीबाईंनी लोणी उंचावर ठेवले होते. ते मांजरांनी पाहिले होते. त्यांना लोणी मिळवायचे होते. उडी मारली तर आवाज होईल आणि सगळा बेत फुकट जाईल. मग बोकोबाने बोलावले सोकोबाला. सोकोबाने हाक मारली काळोबाला आणि साळोबाला. आता बोकोबा, सोकोबा, काळोबा व साळोबा सारे जमले, पण लोणी मिळवायचे कसे? सगळे विचार करू लागले. छोटा साळोबा फार हुशार. तो सांगू लागला, बोकोबा, आपण एकावर एक असे उभे राहू. झाले, बेत ठरला आणि बोकोबावर सोकोबा, सोकोबावर काळोबा, काळोबावर साळोबा अशी दहीहंडी तयार झाली. पलीकडे माधुरी झोपली होती. तिला अचानक जाग आली. तो काय गंमत, समोर मांजरांची दहीहंडी. तिला खूप मजा वाटली. तिने इकडे तिकडे पाहिले. तोच आजी दारात दिसली. माधुरी आनंदाने ओरडली, आजी, आजी, लवकर ये, मांजरांची दहीहंडी पाहून घे. मांजरे एकदम घाबरली आणि लोणी टाकून पळाली. कोण कोणास म्हणाले? बोकोबा, आपण एकावर एक असे उभे राहू. हे वाक्य साळोबा बोकोबाला म्हणाला. आजी, आजी, लवकर ये, मांजरांची दहीहंडी पाहून घे. हे वाक्य माधुरी आजीला म्हणाली. कोण ते सांग. मांजरामध्ये सर्वात लहान असणारा साळोबा. मांजरामध्ये सर्वात हुशार असणारा साळोबा. आजीबाई आणि नात यांना आवडणारी मांजर. मांजरांची दहीहंडी पाहणारी माधुरी. घाबरून पळून गेलेली मांजरे. तर काय झाले असते ते सांग. आजीबाईंनी लोणी उंचावर ठेवताना मांजरांनी पाहिले नसते तर? तर मांजरांची दहीहंडी तयार झाली नसती. आजी थोड्या उशिराने घरी आली असती तर? तर मांजरांची दहीहंडी पाहिली नसती. अक्षरांचा योग्य क्रम लावून अर्थपूर्ण शब्द तयार कर.
खूप हा शब्द दोन वेळा वापरून खूप खूप असा शब्द तयार झाला. तसे आणखी कोणकोणते शब्द दोन वेळा वापरता येतील ते वापरून तुझे शब्द सांग. सरसर, भरभर, गरगर, धारधार, छान छान, करकर, धकधक, चपचप, टकटक, मरमर, थरथर, गपगप. शब्दातील शेवटचे अक्षर घेऊन शब्दांची दहीहंडी तयार कर. जसे की मांजर, रवा, वास, समई, ईश, शरद, दरवाजा, जागा, गाजर, रथ, थवा, वाघ, घर, रमा, मार. घर घरात असे शब्द तयार कर. दार दारात, रान रानात, हात हातात, पान पानात, दुकान दुकानात, अंगण अंगणात. शेजारील शब्दचक्रात बागेशी संबंधित शब्द दिले आहेत. हे शब्द वापरून वाक्ये तयार कर. जसे बागेत खूप झाडे आहेत. बागेत झोपाळा आहे. बागेत घसरगुंडी आहे. बागेत पक्षी आहेत. बागेत फुगेवाला फुगे विकत आहे. बागेत मुले मुली खेळत आहेत. बागेत कचराकुंडी आहे. बागेत शिसा आहे.